नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या सेजल अभिजित या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या तीर्थदर्शन या सेगमेंटच्या चौथ्या भागाकडे वळणार आहोत. आज आपण जाणार आहोत कोल्हापूरच्या शिवाजी पेठ येथे असलेल्या रेणुका देवी मंदिरात. चला तर मग, आता आपण RK नगरमधून रेणुका माता मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत. कोल्हापूर म्हटलं की थंड आणि सुखद वातावरण. कोल्हापूर बघण्याची आणि फिरण्याची मजा काही न्यारीच असते. ऐतिहासिक वारसा लाभलेलं कोल्हापूर महाराष्ट्रातच नाही तर जगात भारी आहे. आता रेणुका देवीची आख्यायिका सांगतो. काश्मीर देशाचा राजा रेणू आणि त्याची पट्टराणी भोगावती हे दोघेही मूलबाळ नसल्याने दुःखी होते. गौतम ऋषीच्या सल्ल्याने त्यांनी मुंकाबिका देवीची उपासना केली. त्याप्रमाणे देवीने त्यांना मी तुमच्या घरी अवतार घेईन असे वरदान दिले. बालदुर्गेच्या वरदानाप्रमाणे राजाने यज्ञ केला. चैत्र कृष्ण पंचमीच्या दिवशी रविवारी यज्ञकुंडातून देवी बालिका रूपात प्रकटली, रेणुराजाची कन्या म्हणून. रेणुका आदिशक्तीच्या बरोबरच शिवानेही अवतार घेतला. तो च्यवन ऋषींच्या घरी रुचिक मुनींच्या पोटी जमदग्नी म्हणून. जमदग्नीने स्वयंवरात रेणुकेला जिंकले. तिचा आणि त्यांचा विवाह झाला. उभयंतांना 5 पुत्र झाले. वसु, विश्वासू, बृहद्भानू, बृहत्कण्व आणि पाचवा पुत्र भार्गवराम. त्याच्या हातातील परशुमुळे त्याचे नाव प्रसिद्ध झाले परशुराम. एके दिवशी रेणुका मलपहारी नदीवर पाणी आणण्यास गेली. तिथे गंधर्वांची जलक्रीडा पाहून ती विचलित झाली. ऋषींनी तिला शाप दिला आणि ती कुष्टी झाली. सौंदत्ती डोंगराच्या गुहेत राहणाऱ्या एकनाथ जोगीनाथ या सिद्धांनी तिला तिचे मूळ रूप परत दिले. रेणुका आश्रमात परत आली. ऋषींनी 4 पुत्रांना तिच्या वधाची आज्ञा दिली. त्यांनी ते नाकारताच ते भस्म झाले. पाचव्या परशुरामाने मात्र पित्याची आज्ञा पाळली, पण वरदान म्हणून त्याने आईचे आणि भावांचे प्राण परत मागितले. तेव्हा ऋषींनी मातंगींचे शिर जोडून रेणुका देवीला पुन्हा सजीव केले. पुढे सहस्त्रार्जुन आदी वैऱ्याचा संहार करून परशुरामांनी मात्या पित्याचे ऋण फेडले, पृथ्वीचा भार हरण केला आणि आपण स्वतः चिरंजीव रूपात राहून मात्या पित्याची सेवा करत राहिले. माता रेणुका महर्षी जमदग्नी आणि पुत्राबरोबर आनंदात निवास करती झाली. हीच माता रेणुका यल्लमा नावाने निवास करते. माहूर गडावर सती रेणुका नावाने तर काली मंदिरात तिला एकवीरा म्हणून ओळखले जाते. पुढे कोल्हासुराबरोबरच्या युद्धावेळी ती यमाई रूपात प्रकटली तर परशुराम ज्योतिबा रूपात. या रूपात औंधासुराचा वध करून रेणुका यमाई नावाने औंध गावी निवास करते. ही होती आपल्या रेणुका देवीची आख्यायिका.
चला लवकरच भेटूया तीर्थदर्शनच्या पुढच्या भागात. तुम्हाला आपल्या सेजल अभिजित या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you.